राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा झंझावात संपूर्ण महाराष्ट्रात दमदारपणे सुरू आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून दररोज असंख्य नेते, पदाधिकारी, विविध पक्ष संघटनेतील नेते, कार्यकर्ते, युवक, युवती, महिला, ज्येष्ठ नागरिक, साहित्यिक, कवी, उद्योजक, व्यापारी अशा सर्वच घटकातील नागरिक राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षात दाखल होत आहेत. रिपब्लिकन आंबेडकरी चळवळीतील एक उमदे तरुण नेतृत्व, संपूर्ण महाराष्ट्रात युवा वर्गात दांडगा जनसंपर्क असणारे संघर्षशील पॅन्थरभाई प्रवीण संसारे यांनी नुकताच राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षात आपल्या हजारो समर्थकांसह राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर प्रवेश केला. प्रवीण संसारे हे लढाऊ नेतृत्व आहे. हे नेहमीच गोरगरिबांच्या प्रश्नांसाठी शासन दरबारी आंदोलने करून प्रश्न मार्गी मार्गी लावण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असतात. प्रवीण संसारे यांच्या प्रवेशामुळे संपूर्ण महाराष्ट्रात युवक वर्ग राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षात सामील होतील अशी खात्री आहे. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने सुरुवातीपासूनच येथील व्यवस्थेने ज्या ज्या घटकांना त्यांचे हक्क आणि अधिकार नाकारले आहेत त्यांना एकत्र करून महाराष्ट्रात एक नवीन ताकद निर्माण करण्यासाठी पक्षाने कंबर कसली आहे. आम्ही रिपब्लिकन हे अभियान संपूर्ण महाराष्ट्रात समाज जोडूच्या माध्यमातून अतिशय प्रभावीपणे राबवले जात आहे. सर्व समाज घटक या अभियानात सहभागी होऊन राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षात प्रवेश करीत आहेत. प्रवीण संसारे यांचा तरुण युवा वर्गात आणि सर्व समाज घटकांमध्ये दांडगा जनसंपर्क असल्याने राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष अधिकच बळकट होईल या हेतूने त्यांच्यावर महाराष्ट्र प्रदेश युवा उपाध्यक्ष ही जबाबदारी राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांनी सोपवली आहे. लवकरच प्रवीणभाई संसारे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात युवा वर्ग राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षात दाखल होईल असं प्रवीणभाई संसारे यांनी बोलताना म्हटलं आहे. प्रवीणभाई संसारे यांच्या निवडीमुळे समस्त तरुण वर्गात उत्साहाचं व आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं असून सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन होत आहे. त्यांना शुभेच्छा देखील येत आहेत. या निवडीप्रसंगी युवा नेतृत्व बिपिन कटारे, महाराष्ट्र राज्य युवा संपर्क प्रमुख संतोषभाऊ राजगुरू, येवला युवा नेतृत्व तुषारभाऊ वाघ, निफाड तालुका अध्यक्ष भूषणभाई पगारे, प्रशांत भाऊ कटारे, इर्शाद खान आदी उपस्थित होते.
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा झंझावात संपूर्ण महाराष्ट्रात अत्यंत वेगाने आणि जोमाने सुरू आहे. दररोज महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून असंख्य कार्यकर्ते, युवक, युवती, ज्येष्ठ पदाधिकारी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षामध्ये दाखल होत आहे. आज देखील रिपब्लिकन आंबेडकरी चळवळीतील खंदे कार्यकर्ते, तरुण भीमसैनिक आयुष्यमान प्रवीणजी संसारे यांनी आपल्या असंख्य समर्थकांसह राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. प्रवीणजी संसारे यांचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नेटवर्क आहे. युवा वर्गामध्ये त्यांचा दांडगा जनसंपर्क असल्याने त्यांच्यावर राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने युवा उपाध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश ही जबाबदारी देखील सुपूर्द केली आहे. निश्चितपणे प्रवीणजी संसारे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये युवा वर्ग उभा राहील आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण महाराष्ट्र युवा संघटन निश्चितपणे वाढीस लागेल, अशा प्रकारचा मला ठाम विश्वास आहे. आजच त्यांनी पदभार स्वीकारून आपल्या कार्यास प्रारंभ करावा, अशा प्रकारच्या देखील मी त्यांना या ठिकाणी सूचना दिलेल्या आहे. भविष्य काळामध्ये प्रवीण संसारेंसारखं अगदी उमदं नेतृत्व या महाराष्ट्राला बघायला मिळेल, अशा प्रकारचा देखील राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाला ठाम विश्वास वाटतो. लवकरच प्रवीण संसारे संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा उभा करणार असून आपल्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील समस्त उपेक्षित वंचित घटक राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षामध्ये सामावून घेतील, अशाच प्रकारचा मला या ठिकाणी विश्वास वाटतो. त्यांच्या भावी वाटचालीस मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो.
शासन करती जमात बना हा बाबासाहेबांचा महत्त्वपूर्ण संदेश आत्मसात करून राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अण्णासाहेब कटारे या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि आज महाराष्ट्रामध्ये मी जे काम करतो, समाजासाठी वेळोवेळी संघर्ष करतो, माझ्या संघर्षाची दखल घेऊन अण्णासाहेबांनी मला जी काही आज जबाबदारी दिलेली आहे ती मी चोखपणे पार पाडेल आणि येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष हा महाराष्ट्रामध्ये झंझावात निर्माण करेल, अशी ग्वाही या ठिकाणी देतो. जय भीम.
Thank you.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी रामदास शेख.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.